आला श्रावण श्रावण दारी हिरवाईच तोरण व्रत वैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे गावातील भोगलेवाडी कदमवाडी हातेरी या रस्त्याची पार दूरवस्था झाली आहे जागोजागी मोठमोठे खड्डे पडलेत याकडे प्रशासनाचं लक्ष वेधूनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे भोगलेवाडी कदमवाडी हातेरी या रस्त्यावरून नेहमी वाहनांची वर्दळ असते या भागातून वाहनं हाकताना वाहन चालक स्थानिक तसेच विद्यार्थी यांना मनस्ताप सहन करावा लागतो आहे याशिवाय खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचून खड्ड्यांचा अंदाज येत नाही त्यामुळे या ठिकाणी वाहनांचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही या रस्त्यांच्या दूरवस्थेमुळे येत्या एक ऑगस्टपासून एस टी बससेवा बंद करण्याची शक्यता आहे त्यामुळे कदमवाडी येथील नागरिकांनी ग्रामस्थांनी एकत्र येत रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं आणि झाडे तोडण्याचं काम केलं हा रस्ता भोगलेवड ते हातरी मुख्य रस्ता जोड रस्ता आहे आणि या रस्त्याच्या कदमवाडी आणि भोगलेवड या दोन्ही वाडींच्या मधून हा रस्ता जातो या दोन्ही वाडीत सुमारे दोनशे लोकवस्ती आहे आणि ह्या रस्त्याला सुमारे पंधरा ते वीस वर्ष होऊन गेली आहे पी एमच्या माध्यमातून हा रस्ता झाला होता त्यानंतर या याच्याकडे शासनाने पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे आम्ही वारंवार शासनाने याची मागणी केली आहे अर्ज केले आहेत पी वाले सांगतात की आमचं काही संबंध नाही आता आता तो जिल्हा परिषद वर्ग वर्ग झालेला आहे जिल्हा परिषदमध्ये आमच्याकडे नाही पीडब्ल्यू कडे आहे असं एकमेकावर ते सारखं टोलवत राहतात या रस्त्याने ते सध्या एस टी वाहतूक होणे काही दिवसांनी बंद होईल खूप मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि या एसटी बंद झाली तर शाळेतल्या मुलांचे खूप हाल होणार आहेत त्यामुळे आज आम्ही या दोन्ही वाटीतल्या ग्रामस्थांनी मिळून कदमबाडी मिळून स्रमदानी हा रस्ता तात्पुरती डागडुजी केली आहे खड्डे बुजवले आहेत तरी शासनाने गणपतीपूर्वी तरी या रस्त्यावर लक्ष देऊन डागडुजी करावी अशी आमची विनंती आहे नाही अन्यथा आम्ही उग्र आंदोलन छोडू आम्ही वारंवार सुद्धा म्हणजे आम्ही डेपो सुद्धा कळवलेला आहे पण ह्या रस्त्याच्या म्हणजे खड्डे पडल्यामुळे आम्हाला एसटी म्हणजे आमच्या एसटीचं नुकसान होतच एसटीचं नुकसान झाल्यामुळे आम्हाला म्हणजे आमचेसुद्धा पैसे कापतात म्हणून पण आम्ही लोकांना वारंवारसुद्धा सांगून म्हणजे रस्त्याची अशी अवस्था झालेली आहे ह्या कारण ह्या रोजच्या रुटीमध्ये शाळेची मुलं वगैरे कायम प्रवास करत असतात आणि कायमची ही गाडी चालू आहे तरी पण ह्या रस्त्याच्या बे म्हणजे दुरावस्थेमुळे आम्हाला त्याचा नाहक त्रास भोगावा लागतो म्हणजे प्रशासनाकडून कारण प्रशासन आमचे म्हणजे गाडीचं नुकसान झालं की प्रशासन आमचे पैसे कापते त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने म्हणजे वाटचाल करावी अशी आमची नम्र विनंती आहे आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं युट्यूब चॅनल